नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 14वा. दुर्योधन भानुमती विवाह सोहळा थाटात पार पडला. नवपरिणीत वधूवरांनी हस्तिनापूरकडे प्रस्थान ठेवलं. अख्खं राजपूर आपल्या लाडक्या राजकन्येला निरोप देण्यासाठी तीरावर लोटलं होतं. राजकन्येला अखेरचं म्हणून डोळे भरून पाहून घेत होतं. हस्तिनापूर आपल्या राजपूरपासून कित्येक योजन दूर असलेली ही कुरूंची अतिप्राचीन नगरी. गंगेच्या तीरावर वसलेली ती एक अत्यंत सुंदर अशी नगरी आहे असं म्हणतात. रथावरून गेलं तरी एका पक्षाचा प्रवास आहे म्हणे. तिकडून येणारे सार्थवाह तिथल्या कितीतरी गोष्ट सांगतात. अशा त्या दूरच्या नगरीला राजकन्या भानुमती निघाली आहे. खरंच महाराजा चित्रांगद किती भाग्यवान, आपण भाग्यवान, आपलं राजपूर भाग्यवान म्हणून हा दिवस पाहायला मिळाला. पाणावळ्या डोळ्यांनी राजकन्येनं राजपूर नगरीचा निरोप घेतला. रथ हस्तिनापूरच्या दिशेनं मार्गस्थ झाले. सर्वात पुढे दुःशासनाचा रथ होता. त्याच्या मागे अंगराज कर्ण, शकुनी यांचे रथ चालू लागले. युवराज दुर्योधनानं नववधू भानुमतीसह पुष्पमालांनी शृंगारलेल्या रथावर आरोहण केलं. दुर्योधनाच्या रथामागे आणखी एक रथ होता. भानुमतीला सोबत म्हणून दिलेल्या दासी आणि तिच्या सख्या त्या रथातून निघाल्या होत्या. मोती पोवळ्यांच्या राशी आणि अमाप धनसंपत्तीची ओझी लादलेल्या मजबूत रथांचे आस करकरा वाजू लागले. महाराजा चित्रांगदानं हस्तिनापूरच्या राजासाठी भेट पाठवली होती. दुर्योधनापुढे हात जोडून त्या भेटीचा स्वीकार करण्याची विनंती त्यानं केली होती. पितामह भीष्मांना प्रणाम सांगितला होता. कर्ण हस्तिनापूरकडे निघाला होता, पण त्याचं मन रथावर फडकणाऱ्या नागकक्षांकित ध्वजपताकेप्रमाणे राजपूरकडे ओढत होतं. त्या कमलदलांसारख्या अर्धोन्मिलित पापण्यांमध्ये बंदिवान झालेलं कर्णाचं मन अजूनही तिथंच घुटमळत होतं. पुन्हा त्या डोळ्यांची भेट होईल? तिला पाहताच द्रौपदीची, पांचालीची आठवण झाली होती. पांचालीसारखाच श्यामल वर्ण म्हटलं तर काहीसा तांबूस गौर आणि कमल फुलांच्या देठासारखा सतेज, आणि नाव नाव वृषाली, पांचाली वृषाली.
आणि जरासंधाचं ते असामान्य औदार्य. वीर असावं तर असा, शत्रूच्याही गुणांचा आदर करणारा. गंगा किनारी वसलेली सुंदर मालिनी नगरी कर्णाच्या डोळ्यासमोर उभी राहिली. प्राचीन काळी तीच मगधांची राजधानी होती. तिथंच पैल तटावर आपला प्रिय अंगदेश आहे. हस्तिनापूरकडे निघालेल्या कर्णाचं मन विजयाच्या आनंद लाटावर आंदोळत होतं. परंतु राजकन्येच्या त्या सखीची, वृषालीची आठवण होताच कसली तरी अनाम हुरहुर मनाला ग्रासत होती. राजपूरची सीमा मागे पडली. दुर्योधन कर्णराजाच्या रथात येऊन बसला. दुःशासन, शकुनी हेही आले. राजपुरात घडलेल्या गोष्टींच्या आठवणी निघत राहिल्या. दिवस उगवले आणि मावळले, रात्री आल्या आणि गेल्या, प्रवास सुरूच राहिला. संपत्तीच्या ओझ्यानं वाकलेल्या रथांचे आस करकरा वाजत राहिले. मगध, महाकोसल, करुष, वत्स असे अनेक देश मागे पडले. अनेक नद्या, पर्वत आणि अरण्य ओलांडत वाटचाल सुरूच राहिली. केव्हा एकदा हस्तिनापूर येईल असं प्रत्येकाला झालं होतं आणि तोही दिवस उजाडला. सारी हस्तिनापूर नगरी जणू बाहू उभारून नवपरिणीत वधूवरांच्या स्वागतासाठी उभी होती. पौरजनांना आज युवराज दुर्योधन आणि त्याचा मित्र कर्ण यांचा मोठाच अभिमान वाटत होता. दुर्योधन आणि कर्ण या दोघा मित्रांनी कलिंग राजकन्या जिंकून आणली होती. भानुमतीचं हरण करून राजपुत्र दुर्योधनानं आणि जरासंधासारख्या महाबलाढ्य राजाला पराभूत करून अंगराज कर्णानं मोठाच पराक्रम गाजवला होता. त्याला आणि विशेषतः नवपरिणीत वधूला डोळे भरून पाहण्यासाठी सारी हस्तिनापूर नगरी आसुसली होती. नगरसीमेवर पुष्पमालांनी सजवलेला युद्धरथ सिद्ध झाला होता. नवपरिणीत वधूवरांनी त्यावर आरूढ होऊन नगरप्रवेश करावा यासाठी सर्व सिद्धता झाली होती. सर्व तयारी झाली. शंख भेरीच्या आवाजानं आसमंत कोंदाटून गेला. नवा वेश परिधान करून युवराज दुर्योधनानं रथावर आरूढ होण्यासाठी उजवं पाऊल उचललं. पिवळं अंशुक परिधान केलेली राजकन्या भानुमती त्याचं अनुकरण करत होती. पिवळ्या अंशुकामुळं तिचा पित गौर वर्ण तप्त सुवर्णासारखा उजळून निघाला होता. निळं अंशुक परिधान केलेल्या एका सखीनं राजकन्ये पाठोपाठ रथावर पाऊल ठेवलं आणि हलकेच वळून ती भानुमतीच्या मागे जाऊन उभी राहिली. कर्णाच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. हा, ती वृषाली होती. गेले 15 दिवस तो जिचा सारखा विचार करीत होता ती वृषाली राजकन्या भानुमती शेजारी रथात उभी होती.
पण तिची दासी म्हणून की सखी म्हणून? बहुधा तिची सखी म्हणून वृषाली सोबत आली असावी. नवपरिणीत वधूवरांना पाहण्यासाठी राजमार्गावर दुतर्फा पौरजनांनी गर्दी लोटली. जिच्यासाठी एवढं युद्ध झालं त्या कलिंग देशाच्या राजकन्येला भानुमतीला पाहण्यासाठी उंच महालाच्या सौधावर स्त्रियांनी दाटी केली आणि जरासंधासारख्या पराक्रमी राजाला पराभूत करणारा तो अजिंक्य वीर कर्ण, तो तर कधीच सर्वांच्या आदराचा आणि कौतुकाचा विषय ठरला आहे. खरंच अंगराज कर्ण जेवढा पराक्रमी आहे तेवढाच रूपवानही आहे. त्याच्याकडे एकदा पाहिलं की पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं, पुन्हा पाहिलं तरी सारखं पाहावंसं वाटतं. आणि राजकन्या भानुमतीच्या मागे उभी आहे ती कोण? तिची सखी की आणखी कोणी? वर्णानं काहीशी सावळी असली तरी रूपात राजकन्येपेक्षा उजवी दिसते. मुलाला आणि सुनेला आशीर्वाद देताना महाराज धृतराष्ट्राच्या आंधळ्या डोळ्यात पाणी डबडबून आलं. आपल्याला डोळे नाहीत याचं आज त्याला कधी नाही एवढं दुःख झालं. महाराणी गांधारीनं भानुमतीला जवळ घेऊन तिच्या मुखावरून आपला प्रेमळ हात फिरवला. अधीर बोटांनी तिचं मुख चाचपलं. आज महाराणीच्या बोटानं जणू डोळे फुटले होते आणि त्या डोळ्यांनी जणू ती भानुमतीला पाहत होती. दुर्योधनाचं मस्तक हुंगून त्याला आशीर्वाद दिल्यावर कर्णाला उराशी कवटाळत महाराजा म्हणाला, ए ए पुत्र कर्ण, ये, तुझा पराक्रम ऐकला, माझे माझे वृद्ध कान धन्य झाले अंगराज. पुत्र दुर्योधनाची निवड तू सार्थ ठरवलीस. आपला आशीर्वाद असावा महाराज. महाराजाचे आणि माता गांधारीचे पाय शिवत कर्ण म्हणाला, आयुष्मान हो पुत्र कर्ण. गांधारी म्हणाली. खळकन ओघळलेले पापण्यांआडचे अश्रू डोळ्यांवर बांधलेल्या पट्टीत विरून गेले. माता गांधारीचे पाय शिवताना कर्णाला ओढ लागली होती ती राधा मातेच्या दर्शनाची. मातेचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मनाला स्वस्थता लाभणार नव्हती. घाईघाईनं दुर्योधनाचा निरोप घेऊन तो रथारूढ झाला. आईची भेट घ्यायला कर्ण जेवढा उतावीळ झाला होता तेवढीच आपल्या पराक्रमी पुत्राचं स्वागत करायला माताही आतुर झाली होती.
युवराज दुर्योधनाच्या विवाहाप्रित्यर्थ हस्तिनापूर नगरी दुधातुपात लोळत होती. सर्वत्र होमहवनांचा धूर दळवळत होता आणि मद्यमासांचा वास घमघमत होता. राजवाड्यात तर आनंदाला उधाण आलं होतं. अंगराज कर्ण राहत होता ती सूतवस्तीही आनंदानं न्हावून निघाली होती. सूतजनांना आज आपल्या कर्णराजाचा मोठा अभिमान वाटत होता. एका सूतराजानं जरासंधासारख्या महाबलाढ्य योद्ध्याला धूळ चारावी ही काही सामान्य गोष्ट नव्हती. आणि तशात आज स्वतः युवराज दुर्योधन आपल्या नवपरिणित वधूसह राधा मातेच्या आणि अधिरथ राजाच्या दर्शनासाठी कर्णाच्या वाड्यावर येणार होता. आज आपल्या जीवनाचं सार्थक झालं असंच अधिराजाला वाटलं. अंगराजासारखा पुत्र मिळाला, त्यानं एवढा मोठा पराक्रम केला. कुरुराजकुमार युवराज दुर्योधनाशी मैत्री संपादन केली. त्याचाच परिणाम म्हणून आज युवराजाचे पाय सपत्नीक आपल्या घराला लागणार आहेत. एका सारथ्याच्या जीवनात यापेक्षा आणखी आनंदाचं आणि भाग्याचं ते काय घडणार? अधिरथ राजाच्या उरात आज राहून राहून गहिवर दाटत होता. अधूनमधून ओलावणाऱ्या डोळ्यांच्या कडा तो हलकेच पुसून घेत होता. त्याचं वृद्ध मन आज कधी नाही इतकं कोवळं भाव कातर झालं होतं. राधामातेनं वधूवरांच्या स्वागताची तयारी केली. दोघांसाठी पीठासनं ठेवली. पंचारती सिद्ध केल्या. राजवाड्याकडून आलेले रथ कर्णराजाच्या वाड्यासमोर उभे राहिले. तेव्हा सगळी सुतवस्ती युवराजाच्या स्वागतासाठी हात जोडून उभी होती. सूतजनांच्या अभिवादनाचा स्वीकार करून युवराजानं कर्णराजाच्या वाड्यात पाऊल ठेवलं. राधामातेनं वधूवरांच्या कपाळावर गंधाक्षता रेखल्या. पंचारतीने ओवाळताना ती राजकन्या भानुमतीच्या रूपाकडे पाहतच राहिली. खरोखर राजकन्या भानुमती सूर्याचं तेज घेऊनच जन्मली होती. तिचा उजळ चेहरा, सतेज गौर वर्ण राधा मातेच्या डोळ्यांना मोहवीत होते. भानुमतीच्या रूपाकडे पाहताना कर्ण राजाविषयीचा अभिमान तिच्या मनात उचंबळून आला. माझ्या वसुसेनानंच पूर्व समुद्राकडचं हे अनमोल रत्न दुर्योधनाला मिळवून दिलं आहे. तो तिथं नसता तर त्या जरासंधाला कोण पराभूत करणार होतं? आता यानंतरचं स्वयंवर माझ्या माझ्या वसुसेनानंच जिंकायला हवं. म्हणजे या वाड्यात भानुमतीसारखीच एक सुंदर.
नमस्कार करतो माते. भानुमतीसह राधामातेच्या पायावर वाकत दुर्योधन म्हणाला. आयुष्मान भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. भानावर येऊन राधामातेनं आशीर्वाद दिला. जवळ उभा असलेला अधिरथ राजा पाणावल्या डोळ्यांनी हे दृश्य पाहत होता. राधामातेचं दर्शन घेऊन झाल्यावर दुर्योधनानं त्यांचंही दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. अधिरथ राज संकोचानं पुरता अवघडून गेला. साक्षात कुरुयुवराज दुर्योधन त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी वाड्यावर आला होता. सारच कसं स्वप्नवत वाटत होतं. आता आता परिचयाला उपचार राहिलाच नव्हता. राधामाता नववधूला घेऊन आत गेली. बंधू संग्रामजितानं युवराजाला मधुपर्क दिला. दोघे मित्र बोलत बसले. अनौपचारिक गप्पा बऱ्याच रंगल्या. बोलत बोलत फलाहार झाला. युवराज दुर्योधनाचा एक सेवक सारखा आत बाहेर करत होता. आतून बोलावणं आलं म्हणून सुतराज अधिरथ बैठकीवरून उठून आत गेला. आत भानुमतीची आणि राधामातेची चर्चा बरीच रंगलेली दिसत होती. दुर्योधनाला सुद्धा कर्णाशी काहीतरी बोलायचं होतं, पण तो विषय भानुमती समोरच छेडावा असं त्याला वाटत होतं. शिवाय त्यापूर्वी राधामातेशी बोलणं आवश्यक होतंच. कर्णाशी बोलता बोलता मध्येच थपकून दुर्योधन म्हणाला, अंगराज, मी जरा आत जाऊन येतो. मला मातेशी थोडं बोलायचं आहे. दारावरच्या सेवकानं आत उभ्या असलेल्या दासीला युवराज दुर्योधन मातेच्या भेटीसाठी येत असल्याचं सांगितलं. एवढं झाल्यावर दुर्योधन आत निघून गेला. बराच वेळ झाला तरी कोणीही बाहेर आलं नाही. दुर्योधनाचा काय चाललं असेल अंगराजाला कळेना. हा दुर्योधन म्हणजे सुद्धा एक कोडच आहे. इतका वेळ बोलत होता खरा, पण त्या बोलण्यात त्याचं लक्षच नव्हतं. त्याला काहीतरी बोलायचं होतं, पण पाहिजे ते बोलू शकत नसल्याप्रमाणे तो दुसरंच काहीतरी सांगत होता. तेवढ्यात स्वतः दुर्योधनच बाहेर आला आणि म्हणाला, अंगराज, आत तुझ्या विवाहाची बोलणी सुरू आहे. तुझी हरकत तर नाही ना? दुर्योधनाच्या या प्रश्नावर काय बोलावं ते कर्णाला कळेना. निरुत्तर होऊन तो दुर्योधनाकडं पाहतच राहिला. गालात हसत दुर्योधन पुढे म्हणाला, ही थट्टा नाही अंगराज. महाराजा चित्रांगदाचा सुतप्रमुख अश्वसेन याची कन्या वृषाली भानुमतीची जीवलग सखी आहे. भानुमती आज आपल्या सखीचा विवाहाचा प्रस्ताव घेऊन तुझ्या वाड्यात आली आहे. तोवर दारात येऊन उभे राहिलेली भानुमती दुर्योधनाला दुजोरा देत म्हणाली, होय अंगराज, आता जगेन तर अंगराजाची धर्मपत्नी म्हणून असा निश्चय करूनच ती राजपूरहून माझ्यासोबत आली आहे.
काय लबाड आहे हा दुर्योधन! कर्णाच्या मनात आश्चर्याच्या आणि आनंदाच्या उकळ्या फुटल्या. तशा गोंधळलेल्या मनस्थितीतच तो म्हणाला, पण मातेची संमती, बाबांची इच्छा? मग आता इतका वेळ कशाची चर्चा सुरू होती असं तुला वाटतं? <laughs> हास्याचा गडगडाट करत दुर्योधन म्हणाला. दुर्योधनाच्या हसण्यात सामील होत सगळे कर्णराजाकडे कौतुकाने पाहू लागले. पण मनातून सुखावून गेलेला कर्णराज मात्र मित्र दुर्योधनाकडे कृतज्ञतेने पाहत होता. युवराज दुर्योधनाचा प्रिय मित्र कर्ण त्याच्या विवाहाच्या आनंद प्रित्यर्थ हस्तिनापूर नगरी पुन्हा एकदा आनंदाच्या सागरात बुडून गेली. स्वतः अंगराज कर्ण सुखाच्या डोहात अकंठ पोहत होता. त्याच्या विवाहाप्रित्यर्थ आज दुर्योधनानं त्याला सपत्नीक भोजनासाठी निमंत्रित केलं होतं. त्या रम्य संध्याकाळी शतावधी दिव्यांनी उजळून निघालेल्या दुर्योधनाच्या महालात दुर्योधन, दुःशासन, शकुनी आणि कर्ण गप्पा गोष्टीत रंगून गेले होते. वारुणीचा पहिला चषक रिझवून खाली ठेवताना कर्णाच्या मनात अनेक सुखद आठवणींनी फेर धरला. राजपूरहून परतताना हस्तिनापूरच्या वाटेवर पाहिलेले ते सुखस्वप्न युवराज दुर्योधन आणि भानुमतीच्या योजकतेमुळेच सत्यसृष्टीत अवतरलं होतं. दुर्योधनानं अगदी त्याच दिवशी राजपूर नगरीला रथ पाठवला होता. सारथी प्रमुख अश्वसेन वृषालीच्या मातेसह हस्तिनापुरात दाखल होताच पुढच्या गोष्टींची पूर्तता व्हायला वेळ लागला नाही. स्वतः दुर्योधन पुढे होऊन सगळ्या गोष्टी पाहत होता. अंगराजानं फक्त हातात पुष्पमाला घेऊन उभं राहायचं होतं. बाकीच्या गोष्टी पाहायला दुर्योधन, दुःशासन आणि संग्रामजीत समर्थ होते. तोवर अंगदेशाहून बंधू शत्रुंजय हाही येऊन पोचला. कर्णराजाचा वाडाच नव्हे तर संपूर्ण सुतवस्ती वरगृहासारखी नटली होती. वृषालीला सोबत घेऊन अंगराज कर्णानं दारी येईल त्या अतिथीला मनसोक्त अर्थदान केलं. अन्नदानाला तर सीमा चोरली नाही. वृषालीसारखी रूपवती सून मिळालेली पाहून मातेला झालेला आनंद कर्णाला पुन्हा पुन्हा आठवत राहिला. वृषाली नुसती रूपवतीच नव्हती, तर ती तेवढीच गुणवतीही आहे. तिच्या सहवासातल्या प्रत्येक क्षणात जगण्याचा आनंद भरलेला असतो. तिच्यासारखी पत्नी मिळायला भाग्य हवं हेच खरं. पहिल्याच भेटीत म्हणते, अंगराज, कुठलीही राजकन्या स्वतःहून वरमाला घालायला पुढे येईल असं तुझं रूप आणि तसाच तुझा पराक्रम. पण राजकन्येऐवजी माझ्यासारखी सुतकन्या गळ्यात पडली म्हणून रागावला नाहीस ना?
स्त्रिया किती चतुर असतात नाही? असं म्हणतात की त्यांना उपजतच शहाणपण लाभलेलं असतं आणि पुरुषांना मात्र ते मिळवावं लागतं. म्हटलं नाहीतर काय, रागावलोच आहे. पण पतीचं मन ओळखून ते कसं खुलवावं हे कोणी वृषालीकडूनच शिकावं. आपले टपोरे डोळे अधिकच मोठे करत ती म्हणाली, खरंच? हो, अगदी खरंच. 15 दिवस सोबतीनं प्रवास केलास पण सुगावा सुद्धा लागू दिला नाहीस. <laughs> यावर ती किती मधुर हसली होती, अगदी खळाळत्या झऱ्यासारखं. आणि तसंच तिचं ते अवखळ प्रेम. म्हटलं, सुलक्षणे, तुझ्या पुढे राजकन्याच काय पण कुठलीही अप्सरा सुद्धा मला तुच्छ आहे. समोर बसलेल्या दुर्योधनाच्या हातातला चषक अजून रिता व्हायचा होता. दुःशासन आणि शकुनी मोठमोठ्यानं हसत आपापसात थट्टा विनोद करत होते. दुर्योधनाचा संकेत मिळताच सेवकानं पुढे होऊन कर्णाच्या चषकात वारुणी ओतली. सुखाच्या लाटांवर हेलकावणाऱ्या कर्णाला आज भरपूर वारुणी हवी होती. चषकावर चषक रिते करताना किती वेळ गेला याचंही भान उरलं नाही. युवराज, आज मी सुखाच्या शिखरावर उभा आहे, कर्ण बोलू लागला. असं म्हणतात की माणसानं सुख एकट्यानं भोगू नये, त्यातला आनंद इतरांनाही वाटावा. म्हणतात ना, दुःख भोगावं आणि सुख वाटावं, अगदी अगदी तसंच. आणि माझ्या या सुखाचं, आनंदाचं कारण तूच तर आहेस. तुझ्यामुळेच हे सुख मला उपभोगायला मिळालं आहे. त्यातला तुझा वाटा मला दिला पाहिजे. तुझ्यासाठी काय करू ते सांग. तुला प्रिय वाटेल ते करण्यासाठी आज मी उत्सुक आहे. प्रेक्षणगृहात तुला अंगदेशाचा राजा म्हणून राज्याभिषेक झाला तेव्हा तू काय म्हणाला होतास ते आठवतं ना अंगराज? दुर्योधन म्हणाला. काय म्हणालो होतो? जड झालेल्या जिभेने अडखळत कर्ण म्हणाला. म्हणाला होतास, युवराज, तुझ्या मैत्री पलीकडे मला काहीही नको. तेच मीही म्हणतो. <laughs> तुझ्या मैत्री पलीकडे मला काहीही नको. नाही माग, तुला काय हवं ते माग. आज तू तुझ्या मित्राला अंगराज कर्णाला काय हवं ते माग. क्षमा कर, तू मागू नकोस. आज तू मला आज्ञा दे. तुझी आज्ञा ऐकायला मी आतुर आहे. दुर्योधन म्हणाला, जरासंधासारख्या महारथी योद्ध्याला जीवदान देणाऱ्या तुझ्यासारख्या अद्वितीय वीरानं माझी आज्ञा शिरोधार्य मानावी हे मला भूषणावह आहे. अंगराज, अन्वीक्षिकी, वार्ता, लोकायत इत्यादी सर्व शास्त्रात तू पारंगत आहेस. किंबहुना तुझ्यासारखा धर्मवेत्ता तूच आहेस. कुठल्याही युद्ध प्रकारातलं तुझं असामान्य कौशल्य वाखाणण्यासारखं आहे. पण मला वाटतं धनुर्विद्येतली अजून काही कौशल्य तुला आत्मसात करायला हवीत. उद्या युद्धभूमीत आपली अर्जुनाशी गाठ पडणार नाही हे कशावरून? म्हणजे म्हणजे अर्जुन धनुर्विद्येत कर्णापेक्षा वरचढ आहे की काय असं तुला म्हणायचंय? तो कदाचित वरचढ नसेलही, पण आम्हाला माहीत नसलेली अधिक कौशल्य त्याच्याकडे आहेत हे निश्चित. आमच्या शत्रूंना अधिक ज्ञान देऊन द्रोणाचार्यांनी पक्षपात केला आहे. त्यामुळेच कांपिल्य नगरीत आम्हाला दोनदा पराभव स्वीकारावा लागला. ज्ञान घेणारा शिष्य म्हणे तसाच पात्र असावा लागतो. अर्जुन काय एकटाच पात्र होता? दुर्योधन कुठे उणा होता? माझा मित्र कर्ण कुठे उणा होता? तोही त्याच युद्धशाळेत धनुर्विद्येचे धडे घेत होता ना? कर्ण म्हणाला, चुकतोस तू युवराज. मी त्यांचा शिष्य कधी होतो? म्हटलंच तर मी कृपाचार्यांचा शिष्य होतो. पण त्यांना तरी आपल्या देखरेखीखाली कोणाला शिकवलंय आणि काय शिकवलं कुठं माहीत होतं? कर्ण स्वतःच स्वतःला शिकवत होता, स्वतःच स्वतःला घडवत होता, कारण तो एक सुतपुत्र होता. हाच तो पक्षपात अंगराज. कोण क्षत्रिय आणि कोण सुतपुत्र आणि ब्राह्मण तरी कोण? चर्चा अशीच रंगली आणि याच चर्चेत पुढे.